अंबड पोलिसांची कार्यवाही. अंबड पोलीस ठाणे हद्दीत घरफोडीतील आठ गुन्ह्यांची केली उकल, तेरा लाख चौपन्न हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. अंबड पोलिसांनी मागील दोन वर्षापासून घरफोडी करून चोरी करणाऱ्या अटल आरोपींचा शोध घेऊन त्यांच्याकडून एकूण तेरा लाख चौपन्न हजार नऊशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून अंबड पोलीस ठाणे हद्दीतील एकूण आठ गुन्हे उघड केले आहेत. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, nashik शहर, माननीय पोलीस उपायुक्त सौ परिमंडळ एक nashik शहर किरण चव्हाण, माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ दोन nashik शहर, माननीय पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग nashik यांनी घरफोडी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन मालमत्तेसंदर्भात गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार तसेच पोलीस निरीक्षक संजय शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने घरफोडीचे एकूण आठ गुन्हे उघडकीस आणले आहेत. माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे अंबड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग घुनावत, पोलीस नाईक राहुल जगताप, पोलीस शिपाई राकेश राऊत, पोलीस शिपाई मयूर पवार, पोलीस शिपाई सागर जाधव, पोलीस शिपाई घनश्याम भोये, पोलीस शिपाई समाधान शिंदे, पोलीस शिपाई प्रवीण राठोड, पोलीस शिपाई आदिनाथ बारगणे यांनी मागील दीड महिन्यापासून सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदारांमार्फत शोध घेऊन मागील दोन वर्षापासून nashik शहरात सतत चोरी करणारा अट्टल चोर फारुख रज्जाक, वयवर्ष अठ्ठेचाळीस, धंदा मजुरी, राहणार मोठा राजवाडा, बागवानपुरा, भद्रकाली, nashik, मूळ पत्ता लोहारी बुद्रुक, पाचोरा, जळगाव यास साहित्यासह धाडसाने पकडून त्यानंतर त्यास अंबड पोलीस ठाण्यात आणून गुन्हे शोध पथकाने त्यास विश्वासात घेऊन तसेच बुद्धी कौशल्याचा वापर करून तपास केला असता त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीत एकूण आठ ठिकाणी केलेल्या घरफोडी करून चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून घरफोडी करून चोरी केलेला एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणवीस ग्रॅम वजनाचे सोने व एकशे छप्पन्न ग्रॅम चांदी असे एकूण तेरा लाख चौपन्न हजार नऊशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. S nine T V news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, nashik.
अंबड हद्दीमध्ये यावर्षी घरफोडी करणारा एक सराईत गुन्हेगार अंबड पोलिसांनी पकडलेला आहे. त्यामध्ये अंबड पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री सुनील पवार आणि पी I Jayant Shirsat याच्याबरोबरच डी बी पथकाचे प्रमुख P S I Janaksingh Gunawat यांनी ही कामगिरी केली आहे आणि त्या आरोपीकडून अद्यापपर्यंत अंबड परिसरातील आठ घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत आणि यासाठीची जी कामगिरी बजावलेली आहे ते पी एस I Gunawat आपल्याला पुढील अधिक माहिती देतील.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये जवळपास सहा महिन्यापासून एक एकटा व्यक्ती घरफोडी करून अ, लोकांना, नागरिकांना परेशान करत होता. त्याच्याकरता डी बी पथकाचे पी एस I Gunawat आणि मयूर पवार, समाधान शिंदे, राकेश राऊत, प्रवीण राठोड, आदिनाथ बारगजे, राहुल जगताप, तर असं यांचं आपण पथक बनवलं होतं. आणि आपल्याला सी सी टी व्हीचे फुट फुटेजची तपासणी करताना आपल्याला असं फुटेज मिळालं की एक मध्यमवयीन व्यक्ती तो एकटा येतो आणि साधारणतः अडीच ते तीनच्या दरम्यान चोरी करून तो पसार होतो. तर त्या व्यक्तीचं काही एक आपल्याला वेअरअबाउट नव्हतं, परंतु अगदी चिकाटीने जवळपास दीड महिन्यापासून एवढी माहिती मिळाली होती की हा व्यक्ती साडे अकरा वाजता हा बसने बाहेरगावून येतो आणि सिडकोमध्ये रिक्षा नेऊन चोरी करतो. तर दीड महिन्यापासून आमचं पथक बस स्टँड इथं nashik सी बी एस या ठिकाणी रेकी करत होतं आणि त्यावेळेस आपल्याला हा जो इसम याच्यातला आरोपी फारुख रज्जाक काकर हा आढळून आला. त्याचा आपण सी सी टी व्हीचं फुटेज आणि त्याची चेहरेपट्टी त्याच्याकडे चौकशी केली, रेड हँड पकडलं, त्याच्याकडे घरफोडीचं सामान मिळून आलं. तर त्याच्याकडे आपण शितापीने कसून चौकशी केली असता जवळपास आपण आठ घरफोड्या ज्या आहेत सिडको परिसरात मागील सहा महिन्यात झालेल्या आहेत त्या उघड झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणीस ग्रॅम, एकशे छप्पन ग्रॅम चांदी असं सोनं आणि चांदी आपल्याला मिळालेलं आहे. तर आम्हाला एकच आनंद हा आहे की या विजयदशमीला दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं देत असतो, तर ह्यावेळेस आम्ही ज्या नागरिकांच्या ज्या बांधवांच्या घरात घरफोडी झाली होती तर अंबड पोलिसांतर्फे आम्ही नक्कीच विजयादशमीला त्यांना त्यांचं जे गेलेलं सोनं होतं, लक्ष्मी होती, तर ते आम्ही परत करणार आहोत आम्ही. तर आमच्या डी बी टीमची खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि याच्यापुढे अंबड पोलीस स्टेशन आणि त्याचा स्टाफ हा नेहमी आपलं चांगलं काम करत राहील. आम्हाला माननीय C P Sandeep Karnik sir, D C P zone two Monika Raut madam, D C P zone one Shri Kiran Chavan sir, आमच्या विभागाचे ए सी पी माननीय श्री शेखर देशमुख सर हे वारंवार आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आमचे क्राईम पी आहेत शिरसाट साहेब, नवीन चार्ज घेतला त्यांनी आणि त्यांच्या देखरेखीखाली अतिशय चांगल्या पद्धतीने डिटेक्शन चालू आहे सर. धन्यवाद.
Okay sir, thank you.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.